समाजामध्ये विविध क्षेत्रात अनेक चांगली माणसे आहेत, परंतु राजकारणाचा चिखल आपल्या अंगावर ओढवून कशाला घ्यायचा यासाठी ते राजकारणापासून दूर राहतात. अशा माणसांमुळेच राजकारणामध्ये वाईट माणसांचे प्रमाण वाढते. राजकारणाची गटारगंगा झाली आहे अशी केवळ टीका करण्यापेक्षा ती स्वच्छ करण्यासाठी सज्जन माणसांनी राजकारणामध्ये उतरले पाहिजे, तरच राजकारणाची गटारगंगा स्वच्छ होऊन देशाची लोकशाही बळकट होईल, असा विश्वास माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला. Jadhvar Group of Institute तर्फे संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या सातव्या युवा संसदेचा समारोप झाला. यावेळी माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष व युवा संसदेचे अध्यक्ष शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होते. नगरसेवक गणेश बिडकर आणि दत्तात्रय धनकवडे यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार, तर खासदार अशोक नेते यांना आदर्श खासदार पुरस्कार यावेळी देण्यात आला. तसेच भरीव सामाजिक कार्यासाठी माजी सरपंच भास्कर पेरे पाटील यांना यावेळी जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुणेरी पगडी, शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असे पुरस्कारांचे स्वरूप होते. सदाभाऊ खोत म्हणाले, आजच्या तरुणांना या युवा संसदेच्या माध्यमातून नवीन विचार दिला पाहिजे. हा विचार घेऊनच ते तरुण समाजामध्ये सकारात्मक बदल घडवू शकतील आणि त्यातूनच उद्याचे नेतृत्व निर्माण होणार आहे.
मी इथं आल्यावर पाहिले या संस्थेचे एक ब्रीद आहे बघा, वाक्य पहिलंच, बल बुद्धी आणि सद्विचार घेऊनच राजकारणात या, नाहीतर नाही आले तर तिकडेच राहा, काही फरक पडणार नाही. चांगल्यासाठी या, चांगल्यासाठी या, चांगलं करायसाठी या. राजकारणात यायचा असेल तर आधी श्रीकृष्ण भगवान, छत्रपती शिवाजी महाराज, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानेश्वर तुकाराम यांना वाचा, समजून घ्या, मग राजकारणात या. पैसेच कमवायचे असेल तर दाऊदला समजून घ्या, नाही का? तुम्हाला नक्की काय करायचं ते तुम्ही ठरवा. इकडे यायचं ते कशासाठी यायचं आपलं आपण ठरवा. म्हणून माझी तरुणाला विनंती. दुसरी गोष्ट आहे, तरुणाने राजकारणात यावं का तर यावं नाही, तो त्यांचा हक्कच आहे. कधी ना कधी म्हातारं मरणार, नवीन पिढी राजकारणात येणार, या जरूर या. मी तेच म्हणलं जरूर या, पण आपल्याला इथं आल्यावर काय करायचंय? हा, हुकुमशाहीसारखं वागायचं नाही तरुणांनी, आणि समस्या समजून घेतल्या पाहिजे. आपल्या देशात सध्या अनेक समस्या आहे, पाणी, झाडं, पर्यावरण, रस्ते, याच्यावर काम करण्यासाठी यायला पाहिजे. आर्थिक विकास झाला पाहिजे. मी सत्तेचाळीसपासून तर मी नव्हतो, स्वातंत्र्य मिळवायला मी नव्हतो, आमच्या बापदाद्यांनी मिळवलं, पण तेव्हापासून पाहतो भारतावर कर्ज वाढत चाललंय, कर्ज वाढत चाललंय. मग कर्जच वाढायचं असेल तर येतं कशाला राजकारणात? एकाही पुढारी, एकाही पक्ष आज म्हणत नाही की मी भारताला कर्जमुक्त करीन, मी महाराष्ट्राला मुक्त करीन. तो काय म्हणतो, हरामखोर, मी समाजाला हे देईन, मी समाजाला ते देईन, कशातून देईन तर कर्ज काढून देईन. हे अपेक्षित नाही आहे राजकारणात. याने कधी ना कधी देशाचं वाटोळं होणार आहे. कमवून द्या ना समाजाला, ते द्यायचं आहेच, पण कमवून द्या ना, काय प्रॉब्लेम आहे? मला काय म्हणायचं, राजकारण म्हणजे निवडून येता यापुरती अक्कल असन त्यांनाच राजकारणात या असं नाही. समाजाचं कल्याण करायची अक्कल असेल तरच राजकारणात या. हा शब्द रागारागा नाही किंवा कोणा वाईट बोलायचं किंवा कोणाला हा नाही. यायचं कशासाठी तुम्हाला? तुमचा हेतू काय आहे आणि तुम्हाला आलं पाहिजे.